दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी कारंजा मानोरा जिल्हा संघटक विकास दाभाडे यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या आदेशाने वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी पदावरून कार्यमुक्त केले आहे. तरी सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांनी यांची नोंद घ्यावी. आमचे Dhumakul Maharashtra news T V channel Washim जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील वाशिमकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे. अं, कारंजा मानोरा जिल्हा संघटक विकास दाभाडे यांना जिल्हा संघटक पदाहून कार्यमुक्त करण्यात येत आहे, कारण येत्या एका वर्षाच्या एका वर्षापासून त्यांनी पक्षवाढीसाठी कुठलेही काम केलेलं नाही व पक्षाच्या विरोधात जाऊन पक्षविरोधी कामं करत आहे. पक्ष वरिष्ठांना कुठल्याही प्रकारचे अ, पत्र व्यवहार न करणे, वरिष्ठाच्या कानावर न टाकणे, त्या अनुषंगाने आज विकास दाभाडे यांना राजू पाटील किडसे जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशाने तसेच वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी विकास दाभाडे यांना आज दिनांक एकोणतीस सहा रोजी कार्यमुक्त करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.